बाबा हो नमस्कार.
नमस्कार भाऊ.
हे कशा कशा भावाने द्यायचे आहेत आपल्याला आता?
आता या का गाभण आहे भाऊ.
गावाने सर्व गावाने ते.
हो,
हिची काय किंमत बिंमत काय हिची?
हिचे सांगायला एक लाख तीस हजार.
एक लाख तीस हजार रुपये किंमत आहे. व्यवहारामध्ये अजून कमी जास्त होणार आहेत. आता किती दिवस घेणार नाही?
एक भाऊ सहा सात दिवस
सहा सात दिवस घेणार आहे. दुधाला कशी असेल दोघा टाइमला?
चौदा पंधरा लिटर चालू.
चौदा पंधरा आरामात देणार आहेत. पण मित्रांनो क्वालिटी पहा तुम्ही, एक नंबर क्वालिटी आपल्याकडे मित्रांनो एक लाख तीस हजार पासून तर आपल्याला दीड दोन लाखापर्यंत या ठिकाणी म्हशी भेटणार आहेत.
मग ऐंशी पासून चालू आहे आपल्या.
ऐंशी हजारापासून चालू होणार आहेत.
ऐंशी लाख, सव्वा लाख, दीड लाख, कमी जादा होतो.
बरोबर. आणि व्यवहारामध्ये अजून कमी जास्त होतील ते. बरोबर. तर मित्रांनो क्वालिटी पाहू शकता आपण या ठिकाणी मशीनची, एक नंबर क्वालिटी.
बघा सगळ्या म्हशी बघा, पुढून नाही का मसान मुर्रा आहे तो.
हे पहा क्वालिटी पाहू शकता आपण या ठिकाणी, एक नंबर क्वालिटीच्या या ठिकाणी म्हशी भेटणार आहेत. तर तुम्हाला पुढून पण दाखवणार आहे.
संतोष शेटचा माल आज घ्यायचा आहे वीस वीस लिटर.
असं आहे का? बरोबर. हे पहा क्वालिटी पहा मित्रांनो, म्हशींची क्वालिटी एक नंबर आहे. व्यवहार पण चांगला आहे. व्यवहारामध्ये अजून कमी जास्त होणार आहेत. जातीवंत मुर्रा जातीच्याच म्हशी तुम्हाला पाहायला भेटेल मित्रांनो या ठिकाणी. आणि व्यवस्थित पावती वगैरे बनवून पण देखील तुम्हाला आता म्हशी पुढून दाखवतो मी. शेतकरी बांधवांनो क्वालिटी पाहू शकता आपण तुम्ही या ठिकाणी, एक नंबर आणि पूर्ण जातीवंत मुर्रा जातीच्या म्हशी पाहायला भेटेल. व्यवहारामध्ये अजून कमी जास्त होणार आहेत. ऐंशी हजारापासून तर मित्रांनो या ठिकाणी दीड दोन लाखाच्या म्हशी या ठिकाणी उपलब्ध आहेत. क्वालिटी पाहू शकता आपण या ठिकाणी. व्हिडिओच्या माध्यमातून आपण बाबा भाई वैरागर यांचा मोबाईल नंबर टाकलेला असतो. व्यवहार चांगला आहे. शुक्रवारचा बाजार असतो मध्ये पण या ठिकाणी जर तुम्ही आले तर आपल्याला गोठ्यामधून या ठिकाणी गाई आपल्या म्हशी खरेदी करून देणार ते. जातीवंत मुरा जातीच्या म्हशी आहेत, टॉप क्वालिटी, दुधाची फुल गॅरंटी असणार आहे मित्रांनो. पाहू शकता एकदम मोठ्या मोठ्या मापाच्या म्हशी झाली, पूर्ण या ठिकाणी दावान भरलेली. व्यवहार बी चांगला आहे, तर नक्की खरेदी करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. हे पहा मित्रांनो क्वालिटी पाहू शकता आपण या ठिकाणी, म्हशींची क्वालिटी एक नंबर आहे. हे पहा एक नंबर आहे. व्यवहारामध्ये कमी कसं. बाबा आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
नाव बाबा वैरागर, मोबाईल नंबर शहात्तर वीस सव्वीस सव्वीस झिरो नऊ.
बरोबर. शेतकरी बांधवांनो आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. जर कोणाला म्हशी घ्यायची असेल ते पण टॉप क्वालिटीची आणि जातीवंत, कधी पण चोवीस घंटे कधी पण आला शेतकरी तुम्हाला त्या चांगल्या क्वालिटीच्या म्हशी खरेदी करून देतील मित्रांनो.
कधी माल भेटतो बरं का आपल्या गोठ्यावर. हो, कधी पण
पाहू शकता आपण या ठिकाणी क्वालिटी एक नंबर आहे, चांगल्या दुधाच्या त्या पाहू शकता या ठिकाणी क्वालिटी एक नंबर आहे, मोठ्या मापाच्या म्हशी आहेत.
मोठ्या मापाच्या म्हशी हे हे जनेल आहे.
हा तर बाबा आपण जनेल आणि गाभण म्हशीची काय गॅरंटी देतात मग?
आता जनेल म्हशीची आपण दुधाची गॅरंटी देऊ ना.
दुधाची देतात. बरोबर आहे.
हो, गाभण म्हशीचे सडमुख आणि भांड बिंड येणे त्याचे काय पूर्णपणे गॅरंटी.
बरोबर. पावती वगैरे सर बनवून देतात आपल्याला.
हो
बरं. आपल्या बाजारामध्ये पण मुर्रा जातीच्या भेटतात का फक्त?
हो, मसाला आणि मुर्रा.
मसाना आणि मुर्रा भेटतात. बरोबर. मित्रांनो क्वालिटी पहा तुम्ही, एक नंबर क्वालिटी. अशा क्वालिटीच्या म्हशी मित्रांनो कोणत्याच बाजारामध्ये पाहायला भेटणार आहे तुम्हाला. क्वालिटी पहा तुम्ही, एक नंबर क्वालिटी, फुल गॅरंटी. काय दुधाला कशी असेल मिनिमम ही अंदाज?
हे भाऊ चौदा ते पंधरा लिटर चालू शंभर टक्के.
चौदा पंधरा आरामात देणार दोघा टाइमला. बरोबर. तर मित्रांनो क्वालिटी एक नंबर आहे आपल्याकडे.
जे आपण पिळलेले म्हशी आहेत ना गोठ्यावर, मग त्याची आपण गॅरंटी देतो.
बरोबर. हो. दुसरे तिसरे जापेच्या.
हो, समजा ज्या दुसऱ्या मग आपण उचलेले शेतकरी म्हशी, मग त्यांचं थोडंफार कमी जादा होतं, लिटर दोन लिटर मध्ये फरक पडतो.
बरोबर, कमी जास्त होऊन जातो. बरोबर. तर शेतकरी बांधवांनो त्यांनी आपल्याला पूर्ण मोबाईल नंबर पण सांगितला म्हशींच्या. या ठिकाणी जो व्यवहार आहे या ठिकाणी एक लाख तीस हजारापासून तर मित्रांनो दीड दोन लाखाच्या या ठिकाणी क्वालिटीच्या म्हशी भेटेल एकदम. तुम्हाला जर चांगली क्वालिटी पाहिजे असेल तर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही घोडेगाव बाजारामध्ये नक्की एंट्री मारा मित्रांनो. आणि बाबा वैरागर यांच्याशी नक्की संपर्क साधा. चांगल्या क्वालिटीच्या योग्य दरामध्ये तुम्हाला शेतकरीची फसवणूक होणार नाही, एवढी पूर्ण दक्षता घेऊन या ठिकाणी आपल्याला चांगल्या क्वालिटीच्या म्हशी खरेदी करून देतील. तर व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करा मित्रांनो. जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना व्हिडिओ पोहोचवा.